आजरा शहरात एमआयडीसीमध्ये चोरीचा प्रयत्न, तलवार व बंदूक सदृश्य हत्यारांचा वापर. सुदैवाने चोरी आधीच मालाची केली होती उचल.
बुधवारी रात्री 11च्या सुमारास आजरा येथील एमआयडीसीमधील काजू बिया प्रक्रिया करणाऱ्या श्रीराम इंडस्ट्रीज कारखाना परिसरात मालवाहू चारचाकी आणून 9 ते 10 चोरट्यांनी पाणी मागण्याच्या बहाण्यानं प्रवेश केला. या दरम्यान कारखान्याशेजारी राहत असणाऱ्या कामगारांना मारहाण करून बंदूक आणि तलवार सदृश हत्याराचा धाक दाखवून त्यांना दोरीनं बंदिस्त केलं. पण तरीही कारखान्यातील काजूगर आणि बियांची चोरी करण्याचा त्या लूटमारांचा प्रयत्न अयशस्वी ठरला आणि कामगारांचे प्राणही वाचले. या घटनेबाबतची फिर्याद कारखाना मालक शिवाजी रामचंद्र पाटील यांनी आजरा पोलिसात दिली आहे. रात्रीच्या सुमारास कारखाना परिसरातील कामगारांना बंदूक सदृश हत्यार आणि तलवारीचा धाक दाखवून या टोळीनं कारखान्यात गॅस कटरनं दरवाजा कडी उघडून प्रवेश केला. परंतु कारखान्यातील काजू बिया आणि काजूगर आदी मुद्देमाल आधीच हलवला गेल्यानं सुदैवानं चोरट्यांच्या हाती काहीही लागलं नाही. यामुळे संपूर्ण कारखाना लुटण्यासाठी चारचाकी मालवाहू घेऊन आलेल्या संबंधित चोरट्यांच्या टोळीच्या हाती काहीच पडलं नाही. याबाबत फिर्याद नोंद झाल्यावर आजरा पोलिसांनी पुढील तपास सुरू केलाय.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.